नमस्कार, Priya's Simple Recipeमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आणि आज आपण बटाटा पोहे कसे बनवायचे याची रेसिपी पाहणार आहोत. सर्वात सोपी आणि खूप चविष्ट अशी ही रेसिपी आहे. सर्वात अगोदर इथं मी एक वाटी पोहे स्वच्छ धुवून अशा प्रकारे चाळणीत निथळत ठेवले आहेत. त्यानंतर कढईमध्ये एक अर्धा चमचा तेल घालून तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये एक चमचा मोहरी, एक चमचा जिरे घालून घेतलेले आहेत. एक बारीक उभा चिरलेला कांदा सोनेरी रंगावर परतून घेतलेला आहे. त्यानंतर एक दोन ओली मिरची घालून घेतलेली आहे. ओली मिरची परतल्यानंतर त्यामध्ये कढीपत्ता घालून घेतलेला आहे आणि एक उकडलेला बटाटा घालून त्यालाही छान असं परतून घेतलेलं आहे. बटाटा परतून झाल्यानंतर त्यामध्ये थोडे कच्चे शेंगदाणे घालून घेतलेले आहेत आणि कच्चे शेंगदाणेही त्याच्यामध्ये 2 ते 3 मिनटं छान तेलामध्ये परतून घेतलेले आहेत. आणि कच्चे शेंगदाणे परतून झाल्यानंतर त्यामध्ये एक चमचा हळद घालून ती परतून घेतलेली आहे. त्यानंतर जे भिजवलेले पोहे होते ते पोहे घालून छान अशा प्रकारे मी पोहे परतून घेतलेले आहेत. थोडंसं चवीनुसार मीठ आणि वरून कोथिंबीर घालून अगदी 5 ते 10 मिनिटात तयार होणारा हा नाश्ता बटाटा पोहे इथं तयार आहेत. वरती थोडंसं ओलं खोबरं, कोथिंबीर आणि नायलॉन शेव घालून हे पोहे इथं अशा प्रकारे मी छान असे सजवून घेतलेले आहेत.